नमस्कार मंडळी, आज आपण चना डाळीचे वडे बनवणार आहोत. एकदम खमंग कुरकुरीत आणि आतून असे सॉफ्ट होणारे हे वडे आहेत. चला तर मग हे वडे कसे बनवायचे आहेत ते आता आपण पाहूया. मी दीड वाटी डाळ घेतलेली आहे चण्याची. ती मी पाच ते सहा तास भिजत ठेवलेली होती, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. बघा, एकदम अशी व्यवस्थित डाळ जी आहे ना ती भिजली पाहिजे. आपण जर ती हातानं व्यवस्थित बारीक केली ना तर त्याचे तुकडे पडले पाहिजे, अशी करायची आहे. आता आपण ते मिक्सरमधून काढून घेऊया. व्यवस्थित बारीक नाही करायची आहे आपल्याला, मी सांगते. एक चमचा मी धने टाकलेले आहेत, त्यामध्ये एक इंच आलं टाकलेलं आहे, एक बेडगी मिरची घेतलेली आहे आणि दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. एक चमचा जिरं घेतलेला आहे मी आणि कोथिंबीरचे ज्या काड्या असतात ना त्या टाकलेल्या आहेत, त्याच्यामुळे चव खूप छान येते आणि बेडगी मिरचीमुळे कलर खूप सुंदर येतो आपल्या वड्यांना. असं बारीक नाही काढायचं आहे आपल्याला, जाड जाड असं मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघा टेक्स्चर कसं आहे डाळीचं. अशा पद्धतीने आपल्याला डाळ वाटून घ्यायची आहे आणि पाणी बिलकुल ठेवायचं नाही. पूर्ण डाळीतलं पाणी जे आहे ना ते काढून टाकायचं आणि मग मिक्सरमधून काढायचे आहे. बिलकुल पाण्याचा अंश ठेवायचा नाही, नाहीतर वडे तुटू शकतात. अशा पद्धतीने आता आपण सर्व डाळ आहे ना ती मिक्सरमधून काढून घेऊया. त्यामध्ये मी आता बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे, कढीपत्ता टाकलेला आहे, बारीक कट केलेला आहे कढीपत्ता. तुम्हाला आवडत असेल तर टाका, पण छान लागतो टाकल्यामुळे, आवडत नसेल तर नाही टाकला तरी चालेल. बारीक चिरून मी कोथिंबीर टाकलेली आहे, चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे आणि मी थोडीशी डाळ बाजूला काढून ठेवलेली होती ती त्याच्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. आता व्यवस्थित जे हे सारण आहे ना ते आपण मिक्स करून घेऊया. मी यामध्ये तांदळाचं पीठसुद्धा टाकलेलं नाही, हे फक्त डाळीचं जे आहे ना तेच मिश्रण आहे. तुम्हाला आवडत असेल तर टाका, असे वडे खूप कुरकुरीत होतात. आता आपण थोडंसं पंधरा वीस मिनिट ना हे सारण जे आहे ना ते व्यवस्थित आपण म्हणजे सेट व्हायला ठेवूया. त्यामध्ये सगळी अशी चव उतरते मिरचीची, कोथिंबीरची वगैरे, त्यामुळे. आणि त्यानंतर आपण वडे करायला घेऊया. सेट होतं व्यवस्थित छान मिश्रण आणि वडे छान तयार होतात. जास्त जाड नाही आपल्याला वडे तयार करायचे आणि पातळ पण नाही करायचे, मीडियम करायचे आहेत. जर जाड केले ना तर ते घशामध्ये थोडे असे हे होतात, बसले जातात, त्यामुळे जाड नाही करायचे आणि पातळ पण करायचे नाही, मीडियम करायचे आहेत.
सिम गॅसवर व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. अगोदर सेट होऊ द्या, अगदी म्हणजे त्यामध्ये चमचा वगैरे हे नका करू, हलवू नका. आणि त्यानंतर आपण पलटून घ्यायचे आहे. तुम्ही बघा व्यवस्थित सेट झाल्याच्या नंतर पलटवते. अशा पद्धतीने आता आपण सर्व वडे करून घेऊया. थोड्या वेळाने थोडेसे वडे छान क्रिस्पी होत आले ना की थोडा गॅस फुल करायचा, म्हणजे मिडियम करायचा आहे. हे बघा किती सुंदर झालेले आहेत. वरतून ना एकदम क्रिस्पी होतात आणि आतमध्ये एकदम सॉफ्ट राहतात. तेलकट तर बिलकुल होत नाहीत हे वडे, खायला पण खूप मस्त लागतात. आपण नेहमी पावसाळ्यात वगैरे तर खातोच हे वडे, पण एकदा थंडीमध्ये गरमागरम एवढे मस्त लागतात ना. तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला हे Vada जे आहे ना तोडून दाखवते. बघा आतमध्ये किती अगदी छान झालेला आहे, सॉफ्ट पण झालेला आहे आणि तेल तर बिलकुल नाही आहे. तुम्हाला आवडली का रेसिपी वड्यांची ते मला नक्की सांगा. आवडली असतील तर नक्की करून पहा आणि आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.